काही दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणामधील मुख्य आरोपी संपत वायकर आणि त्याच्यासोबत दुचाकीवर बसून आलेला जिशान उर्फ जॅक्सन नासिर शेख या दोघांना पोलिसांनी अटक केली असून दोघा आरोपींना 7 दिवसांची पोलीस कस्टडी मिळाल्याचे DYSP Shirish Vamani यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. आणि त्यानुसार पोलीस कस्टडीमधील दोघा आरोपींना ज्या पार्किंगमध्ये घटना घडली त्या घटनास्थळी पोलीस बंदोबस्तात प्रत्यक्षात नेण्यात आलं. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्यासह पोलीस कर्मचारी याप्रसंगी हजर होते. प्रथम दोघा आरोपींना हातामध्ये दोरखंड बांधून ज्या चहाच्या दुकानाजवळ ही घटना घडली तेथे आणि लगतच असलेल्या साईलक्ष्मी पार्किंगमध्ये नेण्यात आलं आणि तेथे घडलेल्या घटनेविषयी विचारणा करण्यात आली. आरोपी संपत वायकर यास पोलीस निरीक्षक कुंभार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे यांनी विचारणा केली असता दुचाकी वाहनावर कुठून आला, वाहन कोठे उभे केले, ज्याच्यावर फायरिंग केली तो कुठे उभा होता आणि किती राऊंड फायर केले अशा विविध प्रश्नांची सरबत्ती पोलिसांनी आरोपींकडे केली असता आरोपी संपत वायकर याने अगदी दबक्या आवाजात आणि हातवारे करत उत्तर दिली. मात्र संपत वायकर आणि जॅक्सन यांचा चेहरा हिरमुसल्याचं दिसून आलं, तर दोघांनीही चौकशी दरम्यान मानाखाली घातल्याचं सुद्धा दिसून आलं. त्यानंतर पोलीस वाहन दुरांतरावर उभे असल्यामुळे पोलिसांनी आरोपींना पायी नेत वाहनामध्ये बसवले. याप्रसंगी रस्त्यावरील भाविक आणि दुकानदारांना पोलीस ताफा आणि दोरखंड बांधलेले आरोपी पाहून हा काय प्रकार आहे म्हणून उत्सुकता लागली होती. पोलीस वाहन तेथून आरोपींना घेऊन साई कॉम्प्लेक्स समोरील रस्त्याने पिंपळवाडी रोडमार्गे हॉटेल साई चौकातून वराहल चौक, भाजी मंडई मार्गे साई निर्माण कॉम्प्लेक्स जवळील हॉटेल श्री मुरली येथे गेले आणि याच हॉटेलमध्ये आरोपींचा नेहमी मुक्काम असल्याचं चौकशीमध्ये आढळून आलं. दरम्यान आरोपींनी सांगितल्यामुळे पोलीस निरीक्षक कुंभार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी हॉटेलच्या मॅनेजरला धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. तुमच्यासारख्या हॉटेल व्यावसायिकांनी गुन्हेगारांना आश्रय दिल्यामुळे गुन्हेगारी वाढत असल्याचं नमूद केलं आणि त्यानंतर त्या हॉटेल मॅनेजरला कठोर शब्दामध्ये समज देत हॉटेलमध्ये यापुढील चौकशीमध्ये काही संशयास्पद आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा देखील दिला आणि त्यानंतर पोलिसांनी आरोपींना पुढील चौकशीसाठी पिंपळवाडी येथे नेल्याचं समजतं आहे. मात्र या चौकशीदरम्यान दोघा आरोपींचे चेहरे हिरमुसलेले दिसून आले. खास करून जिशान उर्फ जॅक्सनच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे घडलेल्या घटनेमध्ये नाहक गुंतलो असल्याची भावना आणि पश्चातापाचे भाव चेहऱ्यावर प्रकर्षाने दिसून येत होते. कदाचित शिक्षण घेऊन काहीतरी चांगलं करण्याचं आणि पुढील आयुष्यामध्ये जे काही स्वप्न पाहिलं होतं त्यावर पाणी फिरल्याचे ते भाव असावेत. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.